Sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या पळसंब येथील मुख्य रस्ता ते श्री आई जयंतीदेवी मंदिर रोड दरम्यान आज 10 सप्टेंबरला दुपारी आपट्याचे झाड कोसळले. यामुळे हा मार्ग काही काळ बंद होता. त्यानंतर या घटनेची कल्पना मिळताच देवस्थान मानकरी श्री महेश कापडी, राजन पुजारे, बबन पुजारे, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री रमेश परब, संदीप पुजारे, देऊ सावंत, रामकृष्ण पुजारे, मनीष पुजारे, प्रसाद पुजारे, अक्षय जाधव, पार्थ पुजारे यांनी घटनास्थळी जाऊन रस्ता मोकळा करण्यासाठी सहकार्य केले. तसेच झाड कापण्यासाठी श्री धोंडी गावडे यांना माजी सरपंच व देवस्थान ट्रस्टचे खजिनदार श्री चंद्रकांत गोलतकर यांनी पाचारण करत रस्ता मोकळा करण्यात मदत केली. या सर्वांचे श्री जयंतीदेवी रवळनाथ पंचायतन देवस्थान चॅरिटेबल ट्रस्ट पळसंब यांच्यातर्फे आभार मानण्यात आले आहेत. Aapli Sindhunagari news, Malvan.